कर्जगी जतमध्ये चिमुरडीवर बलात्कार करून खून करणाऱ्या नराधामाला फास्ट ट्रॅक कोर्टात केस चालवून फाशीची शिक्षा द्यावी आमदार सुरेश भाऊ खडे यांचे गृहमंत्र्यांकडे मागणी उमदी कर्जगी तालुका जत येथे एका चार वर्ष बालिकेवर बलात्कार करून तिचा निर्घुण खून केल्याची माणुसकीला के काळीमा फासणारी घटना गुरुवारी घडली खुनानंतर नराधमाने बालिकेचा मृतदेह पोत्यात घालून लोखंडी पेटीत लपवला होता या प्रकरणी पांडुरंग सोमलिंग कळली वय वर्ष पंचेचाळीस राहणार कर्जगी याला उमदी पोलिसांनी तात्काळ अटक केली आहे माणुसकीला काळीमा फासणाऱ्या पांडुरंग कळली या केस फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून तात्काळ फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी आता भाजप मिरज विधानसभा क्षेत्रातर्फे माजी पालकमंत्री आमदार सुरेश भाऊ खाडे यांनी केली आहे या घटनेचा निषेध व्यक्त करत महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री यांच्याकडे निवेदन देण्यात आलेलं आहे काळिंबा फासणारी एक घटना जत तालुक्यामध्ये घडली एका चार वर्षीय अल्पवयीन मुलीवरती बलात्कार करून तिची हत्या करण्यात आली निषेध करणं त्यापेक्षा पुढं काय करायचं असेल तर ते आम्ही करायला तयार आहोत पण अशा नाराधामाला महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांना माझी विनंती आहे की अशा नाराधाला स्पीड कोर्ट चालवून ताबडतोब तो ह्याला फाशी द्यावी हे माझं स्पष्ट मत आहे मी त्या तालुक्याचा आमदार होतो माझे आमदार आहे मी माझी पालकमंत्री म्हणून ह्या जिल्ह्यात काम केलं पण अशा कुठल्याही गोष्टीला पाठबळ देणं किंवा पाठिबाग राहणं हे उचित ठरणार नाही हे दुर्दैवी घटना घडली आणि ही दुर्दैवी घटना अमशूळ ह्या लोकांनी तयार केलेली घोषणा ना असा नारा धामाला ताबडतोब कठोरात कठोर शिक्षा आपण करावी ही घटना सहा तारखेला झाली आरोपी सापडलेला आहे पण ताबडतोब स्पीड कोर्टमध्ये त्याला घेऊन ताबडतोब त्याच्यावरती फाशीची शिक्षा डिक्लेअर करावी आणि त्याला फाशी द्यावी ही माझी एक पा, माझी पालकमंत्री आणि त्या तालुक्याचा माझे आमदार म्हणून माझी एक स्पष्ट मागणी आणि मी निश्चितच महाराष्ट्र गव्हर्नमेंटला एक गव्हर्नमेंटचा भाग म्हणून मी विनंती करेन की आपण ह्यावर ताबडतोब लक्ष देऊन ताबडतोब ह्यावर ऍक्शन प्लॅन राबवून की परत अशी घटना घडली नाही अशी कठोरात कठोर कौत्र शिक्षा आपण ती द्यावी की पुन्हा कोण धाडस करणार नाही अशा गोष्टींना आपण कारवाई करावी एवढीच माझी विनंती बिरो रिपोर्ट एसबीएन मराठी उमदी